त्याचं नाव म्हणजे बाप आहे. ज्यानं पहिला घास माझ्या मुखामध्ये भरवला असेल त्याचं नाव म्हणजे खऱ्या अर्थानं बाप आहे. भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, त्याचा जन्म कष्टाचा परी सदा मी सुखात, त्याचा जन्म कष्टाचा परी सदा मी सुखात. त्यानं बघितलं सपन पाला उसाचा काढताना, त्यानं बघितलं सपन पाला उसाचा काढताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना. बरोबर आहे. ज्यानं पहिला घास आपल्या मुखामध्ये भरवला बाबा त्याचं नाव म्हणजे बाप आहे. ज्यानं बोट धरून चालायला शिकवलं त्याचं नाव म्हणजे बाप आहे. बाप गेल्यानंतर सगळ्या आठवणी खऱ्या अर्थानं कुटुंबामध्ये ताज्या झाल्याशिवाय राहत नाही. पण केव्हा बाप गेल्यावर बापाची किंमत कळते. जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत बाप या जगाला कळला नाही. सगळ्या कवींनी आईचे गोडवे गायले हो, सगळ्यांनी आईचं वर्णन केलं हो, सगळ्यांनी आईचं महत्व सांगितलं हो, पण माझ्या आईच्या तुलनेमध्ये माझा बाप खऱ्या अर्थानं कुठेही कमी पडत नाही याचं जाण आणि याचं भान प्रत्येकानं जीवनामध्ये ठेवलं पाहिजे. ज्या वेळेला माझे प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले, चौदा वर्षाचा वनवास आहे, आहे का नाही? कोणाला राज्याभिषेक करायचा होता? प्रभू रामचंद्राला गादीवर बसवायचं होतं. पण काही काही वचन मागून घेतलं का? कारण आकामध्ये हात घालून दशरथ राजाला वाचवलं होतं ना, आहे का नाही? मग मला आता तुमचे ते दोन वर पाहिजेत. मग एक वर मागितला का भरताला राज्याभिषेक आणि रामाला वनवास. ज्या वेळेला माझ्या रामाला वनवास भोगावा लागणारे दोन्ही मुलं माझीच आहे, दोन्ही मुलं माझीच आहे, पण एकाच्या जीवनामध्ये आनंद आहे आणि एकाच्या जीवनामध्ये दुःख आहे. नाही हो त्या बापाला सहन होत, कधीच त्या बापाला सहन होत नाही. ज्या वेळेला प्रभू रामचंद्र चौदा वर्षाच्या वनवासाला निघाले ना, त्यावेळेला पाठीमागून ढसाढसा रडणारा जर कोण होता तर त्याचं नाव म्हणजे बाप आहे. कधी समजून घेतलं बापाला? कधी आठवलं बापाला? चौदा वर्षाच्या वनवासाला निघाले प्रभू रामचंद्र. अरे ज्या माझ्या रामाला फुलांच्या गादीवर झोपायची सवय आहे त्याला आता मातीवर झोपावं लागणार आहे, अंगावर वल्कले धारण करावे लागणार आहेत. ढसा ढसा रडत होते माझे दशरथ राजा. एवढं दुःख झालं, एवढं दुःख झालं, एवढं दुःख झालं का माझ्या वचनामुळं माझ्या रामाला खऱ्या अर्थानं थोडा थिडका नाही, चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला. नुसता रामाला नाही, माझ्या सीतामाईला भोगावा लागला, लक्ष्मणजींना भोगावा लागलं, आहे का नाही? एवढा मोठा वनवास माझ्या रामाला भोगावा लागला. आपल्या मुलाचं दुःख सहनच झालं नाही. चौदा वर्ष कसे काढणार आहेत वनवासामध्ये, दुःख सहन झालं नाही. आणि ज्या वेळेला प्रभू रामचंद्र पुढे निघाले त्यावेळेला पाठीमागे राम राम करत प्राण सोडणारा कोण होता?
कोण होता हो? दशरथ राजा होता. बाप होता बाप. समजून घ्या त्या बापाला, ऐका नाही, ढसा ढसा रडत होते आणि राम राम करत दुःख सहन झालं नाही. माझा राम, माझा राम, माझा राम, राम राम करत प्राण सोडला बाबा. त्याचं नाव म्हणजे बाप. आणि कौशल्या माऊली चौदा वर्ष झोपली नव्हती, जिच्या डोळ्याला डोळा लागला नव्हता, रात्रंदिवस बसून होती आणि बसून बसून रात्रंदिवस राम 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 करत होती. तिचं नाव म्हणजे कौशल्या माऊली. कौशल्या की ममता भी तो राम नाम पर बरसो रोई, चौदह बरस जो जागी राते, उस ममता की आंखें न खोई. रघुकुल रीत सदा चलाई, प्राण जाय पर बचन न जाय. रघुकुल रीत सदा चलाई, प्राण जाय पर बचन न जाय. मैं हूँ तुमसे तुमसे जग है, मेरे घर का कोना कोना राम नाम से जगमग है. मेरे घर का कोना कोना राम नाम से जगमग है. मेरे घर का कोना कोना राम नाम से जगमग है. जिच्या डोळ्याला चौदा वर्ष डोळा नाही लागला, ऐका नाही, रात्रंदिवस रामाचा विचार, माझा राम येणार, माझा राम येणार, पण माझा राम वनवासाला गेला हे दुःखात सहन झालं नाही. त्याचं नाव म्हणजे बाप. प्रभू रामचंद्र वनवासाला गेला बरोबर पाठीमाग राम राम करत प्राण सोडला. इतका स्वतःच्या लेकरावर प्रेम करणारा जर कोण असेल तर त्याचं नाव म्हणजे बाप आहे.
जोडी लेकुराचे वडे, बाप करी जोडे लेकुराचे वडे,
बाप करी जोडी लेकुराच गोडी, बाप करी जोडी लेकुराच गोडी.
आपुली कुरवते आपुली कुरवते आपुली कुरवते
वा वा, क्या बात है.
आपुली कुरवते एक एक केला
मिरासीचा धनी एकाएकी केला, मिरासीचा मिरासीचा धनी एकाएकी केला.
बाप करी जोडी लेकुराचे ओढी, जय हो, वा वा. बाप करी जोडी लेकुराचे ओढी, बाप करी जोडी लेकुराचे ओढी, आबोले कुरवंडे वाळवणी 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 वाळवणी. बाप करी जोडी लेकुराचे ओढी, आपली कुरवंडी वाळवणी. कारण बाप जे करतो ते आपल्या मुलासाठी करत असतो, मुलासाठी जगत असतो. बरोबर आहे? मुलासाठी जगतो, लेकीसाठी जगतो. लेकीच्या सुद्धा आयुष्यामध्ये महत्वाचा आहे तो बाप. त्या मुलीला शिक्षण देतो, त्या मुलीचं लग्न करतो, थाटामाटामध्ये पोरीला सासरी पाठवतो आणि त्या घरची मालकीन करून ठेवतो मुलीला. करतो का नाही? हे जीवनामध्ये कोण करतो? कोण करणार आपल्या जीवनामध्ये? फक्त बाप. माझी लेक सुखी जीवन जगली पाहिजे, माझी लेक चांगल्या घरामध्ये गेली पाहिजे, माझी लेक तिच्या पायावर उभी राहिली पाहिजे. आजकाल लोक म्हणतात कशाला मुलींवर पायावर उभं करायचे, लग्न उरकून घ्या, एवढं डोनेशन भरायचं, दोन दोन अडीच अडीच तीन तीन लाख रुपये फी भरायची, मग मुलींना शिकवायचं कशाला? तेवढ्या पैशात लग्न उरकून घ्या ना, आहे का नाही? कशाला एवढा खर्च करायचा, लग्न उरकून घ्या. बापाला सल्ले देतात, पोरगी लग्नाला आली, लग्न करा, शिकू नका पोरीला, तेवढ्या खर्चामध्ये तुमचं लग्न उरकून जाईल, एवढं शिक्षण देईपर्यंत. बाप म्हणतो जमणार नाही. बाप काही कुणाचं ऐकत नाही. बापाला किती कुणी सल्ले देऊ द्या, बाप म्हणतो जमणार नाही, माझी लेक हुशार आहे, मी तिला तिच्या पायावर उभं करणार, तिला शिकवणार आणि माझ्या लेकीला मी स्वतःच्या पायावर उभं करणार. महिला मंडळ, आपल्या बाबतीमध्ये चांगला निर्णय घेणारा बाप आहे. जगानं किती वाईट बोलू द्या, जगानं किती आपल्या बापाला काही सांगू द्या, पण बाप कधीच कोणाचं ऐकत नाही. बाप म्हणतो बाई सांग तुला काय करायचंय, बोल तुला शिकायचंय की लग्न करायचंय, तुला काय वाटतंय, तुला काय व्हायचंय, तुला काय शिकायचंय. बापाचं आणि एक मुलीचं जे नातं आहे ना ते फार गोड असतं, फार गोड असतं, इतकं गोड असतं, इतकं गोड असतं, इतकं गोड असतं. बाबा आजारी पडला डॉक्टरकडे जा ना, बाबा गोळ्या घ्या ना, बाबा औषधं घ्या ना, बाबा तुम्हाला काय भाजी करू. अरे जोपर्यंत बाप आहे ना तोपर्यंत खऱ्या अर्थानं मुलगी माहेरात आहे ना तोपर्यंत एवढं बापाचं पुढं पुढं करत असते. आणि बापातलाही मुलीशिवाय जेवणाची सवय नसते. बापानं गावातून यावं साडेआठ नऊला तोपर्यंत अख्खं घरदार जेवत नाही, अख्खं कुटुंब जेवत नाही. बाबांना येऊ द्या, बाबांना येऊ द्या, आई बाबा आले का जेवू ग, आई बाबा आले का जेवू ग, काळजी करू नको. बाबा आले साडेआठ नऊला, पटापटा ताटं घेतली, पोरीनं वाढलं, आई जेवायला बसली. मुलीला सवय होती बापा बरोबर जेवायची. का? गावामध्ये चर्चा झाली, मुलगी लग्नाला आली, मुलीचं लग्न उरकून घ्या. बापाला वाटलं लोक बोलायला लागले म्हणजे माझी लेक आता मोठी झाली, मला लग्न करावं लागेल. मुलगीनं वाढलं ताट आणि बापामध्ये जेवायला बसली. बापाला भीती वाटली, अरे एक ना एक दिवस ही माझी लेक दुसऱ्याच्या घरी जाईल, हिला रोज माझ्या ताटामध्ये जेवणाची सवय झाली, उद्या लग्न करून गेली तर काय होईल हिच्या मनाचं? म्हणून बाप मुलीला म्हणतो, ए बाई तू आज मला जेवायला वाढलंय पण माझ्या बरोबर जेवायला बसायचं नाही, सेपरेट ताट घेऊन जेवायला बस. मुलीला राग आला, मुलीला राग आला, बाबा मी तुमच्यात जेवणार अजिबात नाही, आजपासून तू माझ्या जेवायचं नाही, सेपरेट ताट घ्यायचं, सेपरेट जेवायला बसायचं. त्यावेळेला बापाच्याही डोळ्याला पाणी आलं आणि मुलीच्या डोळ्याला तर अश्रूच्या कळाकळा धारा आल्या. मुलगी तिथून पळाली आणि पळत पळत गोदडीमध्ये जाऊन झोपली. आता मला जेवायचं नाही. आई म्हणते, का हो काय गरज होती, बिचारी तुम्हाला वाढली, तुमच्यासाठी थांबली होती, तुम्हाला जेवायला वाढलं, तुमच्यात जेवायचं होतं, जेवू द्यायचं ना, कशाला ओरडला तिला?